आहे का तुमची? फुकट देता का लोकांना भाज्या? आणि हे फुकट देता?
Which is pending for apron staff. Kindly contact apron section immediately. I repeat, apron staff.
आणि या भाज्या कुठे नेणार काय मला बघायचं आहे.
Kindly contact apron section immediately.
परत ठेवल्यात ना त्या भाज्यां, त्या- त्याने धोपतील तुम्हाला एकेकाला त्या भाज्यांसोबतच.
कोण आलं?
हो हो आता आकुर्डे साहेबांचं.
असं केलं मी केलं
हो, आकुर्डे साहेब येतात.
तुम्ही गोडाऊन सील केलं, आठ दिवस सील होतं, आठ दिवसांनी साफसफाई केली. आम्ही त्यानंतर तुम्हाला विचारायला पण नाही आलो, बरोबर आहे? हे तर खाण्याचं मुख्य आहे.
हे बघू आपण त्या पद्धती भाज्यांच्या आतमध्ये झुरळ होती.
आतमध्ये
हा सगळा
आणि तो एक मुलगा आहे लहान, कुठे आहे तो मुलगा? आहे का?
गेला, गेला, घरी गेला.
एक लहान मुलगा आहे, तो इथे सांगत होता साहेब, हां, तुमच्या स्टाफला त्यांनी सांगितलं, तर त्याला पळवून लावला. त्याने काय केलं, तो आज सकाळी माझ्या ऑफिसला आला, मला बोलला, दादा मला त्या लोकांनी हाकललं, पण मला हे बरोबर नाही वाटलं. तो माझी सकाळी दहा वाजल्यापासून वाट बघत होता. आपल्याला त्या मुलाला नाही द्यायचं. तुम्ही हे सील करावं असं माझी इच्छा आहे, ते बंद करावं, पूर्ण साफसफाई करून. मी तुम्हाला सांगतो, खूप ठिकाणी गेलं असेल याच्यात
हे सगळे तर झुरळ इकडे शिफ्ट झाले.
सगळी, त्यात सगळी धावत धावत इकडे तिकडे गेलीच असणार.
हा,
त्याचं म्हणणं हिती आहे, तर हिथून तो तिकडे पण गेला असेल ना, कारण तो तुम्ही मारला नाहीये,
पेस्ट कंट्रोल तिकडे बदल नाही.
काहीच झालं नाहीये ना पेस्ट कंट्रोल ना बाकी काय ना काहीच.
कुठे गेला व्हिडिओ? कुठे दाखव.
तुम्ही हे तुम्ही करा, मी उद्या तुम्हाला भेटायला येतो आणि काय झालं मला कळलं पाहिजे. जर बंद केलं तर आज ते बंद झालं पाहिजे, कारण लोकांना जीवन. आता इथे झुरळ आहे, बरोबर आहे, मागे बिस्किटचे पुडे आहेत सर. हे स्वच्छ, एक मिनिट, तिथं काही स्वच्छ होणार नाही.
कस्टमर
इथं तो झुरळ त्यात गेला तर तुम्हाला तुम्हाला कसं कळणार की त्यात तो इथे कुठेतरी खेळतोय, बाजूला कांदे बटाटे आहेत.
तेच तेच सांगतो. त्यांच्या समोरच कस्टमरने सांगितलं, मी इथून दूध घेऊन गेलो तर दुधाबरोबर माझ्याकडे झुरळ गेली आणि मी रोज सांगतो पण आमचं कोण ऐकत नाही.
या
तुम्ही मनसेवाले आले, तुम्ही इथून पुढे काहीतरी होणार. त्यांच्या समोरच.
कोण आहे मॅनेजर? काय रे, काय सॉरी, काय ही अशी अशी असते का? नाही नाही, पहिलं तर परतचा प्रश्नच येत नाही आता, संधीच नसते, प्रोसेस पुढे गेली.
परत कसं परतची संधी नाही, प्रोसेस पुढे गेली.